संजय राऊतांकडून पंतप्रधान मोदींची औरंगजेबाशी तुलना. औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला, त्यांनी आमच्या स्वाभिमानावर हल्ला चढवला. राऊतांच्या वक्तव्यानं मोठा वाद पेटण्याची चिन्ह. माढा बारामती लोकसभेचं रण तापलं. फडणवीसांच्या सागर बंगल्यावर भेटीगाठी. हर्षवर्धन पाटलांनी घेतली फडणवीसांची भेट, तर काल रामराजे नाईक निंबाळकरांनी केली होती चर्चा. माढा लोकसभेसंदर्भात शरद पवारांच्या भेटीगाठी. भाजपचे नाराज नेते धैर्यशील मोहिते पाटील आज पवारांना भेटणार, तर महादेव जानकर आणि भूषण सिंह राजे होळकरांसोबत पवारांच्या बैठका. मनसेमुळे महायुतीचं जागा वाटप आणखी लांबणीवर. मनसेनं महायुतीमध्ये 5 जागांची मागणी केल्याची माहिती. शिर्डी आणि दक्षिण मुंबईवर मनसेचा दावा. लोकसभेपूर्वी अजित पवारांना आणखी एक धक्का. बजरंग सोनवणेंकडून सर्व पदांचा राजीनामा, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. अखेर महापालिकांना मिळाले नवे आयुक्त. भूषण गगराणी मुंबई पालिकेचे नवे आयुक्त, सौरभराव ठाणे तर कैलास शिंदे नवी मुंबई पालिकेच्या आयुक्तपदी. लोकसभेच्या पहिल्या टप्प्यासाठी 21 राज्यात 102 मतदारसंघात आजपासून अर्ज भरायला सुरुवात. महाराष्ट्रातल्या रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये अर्ज भरले जाणार. 19 एप्रिलला होणार मतदान. काँग्रेसची दिल्लीत महत्वाची बैठक. महाराष्ट्रातले 10 ते 12 उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार. कुणाला उमेदवारी मिळणार याकडे अवघ्या राज्याचं लक्ष. निवडणुकीच्या तोंडावर घाटकोपरमध्ये 70 लाखांची रोकड जप्त, 2 जण ताब्यात, तर सिंधुदुर्ग गोवा सीमेवर 10 लाखांची रोकड हस्तगत. केंद्राच्या निर्यात बंदीमुळे व्यापाऱ्यांचे परकीय संबंध बिघडले. एप्रिल महिन्यात कांद्याचे दर आणखी घटणार. व्यापारी आणि शेतकऱ्यांना बसणार फटका.